ओ, तर मित्रांनो, आता माझ्या मित्र दुर्वांचं गिफ्ट मी खोलत आहे. ओ, यात खूप सारे पत्रे आहे. ओके, यात डब्बे पण आहे. दीदी, ओय दीदी, जोडवायला मदत कर ना. तर मित्रांनो, हे दुर्वांशने मला खूप छानसं असं गिफ्ट दिलं आहे ट्रेन. तर आता बघू हे कसं चालवायचं.
येस, आता आम्ही शिवांशच्या गिफ्ट सोबत खेळत आहोत. हो हो, किती काय काय किती पटरी आहेत यार.
पण हे चालू कसं होणार?
शिवांशला त्याच्या कार्ससाठी पण पटरी वगैरे असे रस्ते वगैरे पाहिजे होते. शिवांशला फायनली भेटले.
हे चालू कसं होणार?
याला सेल वगैरे काहीतरी असणार आहे ना?
थांब थांब थांब.
वा, सेल्स वगैरे काहीतरी असणार आहे. तर
ए स्क्रू ड्रायव्हर. ओ, इथं काहीतरी आहे.
आता मी जॉईंट करते सर. आपण जॉईंट करूया या सर्वांना पार्ट्सला. आता एक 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 एक.
हे नाही बसत.
हा हा हा, असं मस्त आहे असं.
एक सर्कल बनव आणि एक स्ट्रेट वाला.
थांब ना, आपण पहिला कसं होते तसं करत जायचं.
मी तो ह्याला बघतो कसं आहे. तर मित्रांनो, मी इथं ट्रॉली जोडत आहे.
ओ, स्ट्रेट वाले पण आहेत आणि सर्कल वाले आहेत. पहिला आपण सर्कल्स वाले करूया आणि मग तिथूनच हाफ आपण ट्रॉली असे स्ट्रेट जोडूया.
अरे अरे, जुडतच नाही. अरे
ओके, तर आता आपण इथून जस्ट असे स्ट्रेट जोडूया. जरा तरी पटरी आपली वेगळी व्हायला पाहिजे की नाही, पण सर्कलच फिरत राहिलं तर.
ओ, हे चार्जिंग वरती चालतं मित्रांनो. बघ, इथं चार्जिंग आहे.
बघू, मग इथं चार्जर कुठे आहे?
हो हो, किती आहे चार्जिंग?
हा, ओ बाप रे. आणि हे काय? I don't know. चार्जिंगवरची ट्रेन आहे मित्रांनो. हे काय? वाव, मग तुझ्या फोनला पण बसेल सीपीने.
एकदा बघू का चार्जिंग करून?
बघ यार, एक तर ट्रेलीची जी पटरी आहे ना, ही नीट बसत नाहीये.
अगं, सर्कल सर्कलच बसणार बेटा.
सर्कल, अरे पण हो माहितीये, पण जर आपल्याला सर्कल नसेल करायचं, जर आपल्याला वाढवायचं असेल तर असं पण असू शकतं. मी shivanshला ना जो लहान असताना ना,
उई! अरे मित्रांनो, हे असा पण असू शकतं, असं काय झालं, गुई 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 करू शकतो.
किती मोठं आहे हे. आणि अजून असे आपले थ्री काही असे स्ट्रेट पार्ट्स पण आहेत. हे काय आहे हे मला काही कळत नाहीये. ही
हे लागलं.
ऑक्सिजन झाली का? त्याला थोडं चार्ज कर. हे काय? नो आयडिया आपल्याला बाबा. यात हे काय आहे? वायूसारखं काहीतरी आहे यात भरलेलं ऑलरेडी. काय आहे बाबा हे?
ती ही असत सिल्वर सिल्वर काय ती रोड बनवायसाठी.
काय माहिती नाही बाबा. हम्म वाळू वगैरे काहीतरी असेल बाबा. आणि उल परत हा डब्बा आहे कार्स न्यू. हे कार्सचे म्हणजे यात कार असणार आहे.
ओ, चालतंय.
वा शिवाय. आणि हे आपले पॅसेंजर्स जसे बसतात ते.
ए, बेरमाशामधली ट्रॉली ट्रॉली मित्रांनो, तुम्ही पण बेरमाशा पाहिले असाल तर तुम्ही नोटीस करा, सेम टू सेम डिक्टो आहे.
थांब थांब, हे काय? यात असं काही लिहिलेलं नाहीये काय कशाची ट्रॉली आहे.
अरे हा ती सामान असणार सामान.
I think मला वाटतं त्याच्यात धान्य वगैरे आणतात ना त्यांची ट्रॉली. दे पटकन.
ए, थांब थांब थांब.
ही शेवटला सगळ्यात ट्रॉली लागणार आहे, कारण की याच्या मागे हुक नाहीये आणि बाकीच्या मागे ही का शेवटला लागणार
अरे हे काय आहे पण मित्रांनो, हे काय आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगा. दुर्वांश, तूच सांग हे काय आहे.
I S
वारे घ्यायला असेल दुर्वांश.
नाही, यात तर बसत नाही.
थांबा मी ट्रेन.
थोडं जमलिंग आहे पण होईल होईल नीट होईल. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आलं आलं, ध्यानात तरी आलेलं आहे आपल्याला थोडं थोडं.
मी ह्याला नाहीच लावणार आहे.
अ, तिथे एक पटरी आहे का? मला एक
अगं ते मालगाडी आहेत ग, ती वाळू भरलेली आहेत, सिमेंटची गाडी आहे.
म्हणजे डिफरंट डिफरंट आहेत काय?
हम्म.
म्हणजे ही एकालाच लागणार, हे एकालाच लागणार, हे एकालाच लागणार.
मालगाडी आहेत ग त्या.
अ, मित्रांनो बघा, इथे एक्स्ट्रा टायर दिले ती.
ते वाळू सारखं दिसतंय ना.
हे किती भारी, हे किती भारी दिसतंय रावण, छान.
छान दिसतंय. सिल्वर कागद आहे ना तो.
हा एक्स्ट्रा टायर नाही,
मित्रांनो, I know हे कसं चालतं.
आणि तिकडे ते चार्जिंगला लावले ते इंजन आहे.
कागद नाही. हा तेच तर मेन आहे. हे एक्स्ट्रा टायर दिले छान.
नाही, ते लावायचे पण असतील.
नाही मग तुटले नाही आतले तर ते लावायचे.
हा.
त्यात अजून काय नाही.
हाय सगळ्यांना आपापले. ए पटरी, तीन पटऱ्या स्ट्रेट भेटलेल्या आहेत.
चार.
कुठे बाकीचे rubber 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 band rubber.
आणखी दोन मिनिटं चार्जिंग झालं असेल ना.
हा ना छान झालं असेल बरोबर. आपल्याला फक्त ट्राय करून बघायचं कसं चालतंय का नाही. असंच ठेवायचंय ना का उलट ठेवायचं?
हम्म. अ, बरोबर आहे.
आता मम्मा ऐक ना, असं ठेवायचंय का उलट ठेवायचं, कसं ठेवायचंय?
ते इकडून बघ, निघाले साईडला झाले. ते ट्रेन वरती ठेव ना, म्हणजे बघ समजते.
थांब मित्रांनो, थांब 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 थांब.
सरळ आहे का उलट आहे?
सरळ आहे.
शिवांश, तुला एकदा आणलेली की अशी ट्रेन.
हा,
हो, मी रक्षाबंधनला गिफ्ट केलेली.
हम्म.
कर ना त्याला काही तर ऑन बसन, ऑन बटन असेलच ना.
काहीच नाही असं. बघ
बापरे, कसं आहे सिस्टम किती वेगळी.
यार दुर्वांश, काय काय दिली? ओ गो गो गो.
आ, मी हुशार आहे. थांबा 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 थांबा, कुठे गेली तुला? ए थांब थांब, पहिला हे जोडूया.
थांब थांब थांब.
सेम रेल्वे गत आहे सेम. थांब, पहिला आपण पॅसेंजर्सचं काय.
ओ, किती फास्ट आहे.
वाव,
लाईट पण दाखवते.
छान आहे यार.
सर्व ट्रेन ते जोडवड डबे सर्व जोड.
नाही थांब, पहिला एक डबा जोडूया, मग दोन डबा.
हे धर. थांब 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 थांब.
तू साईडला हो ना.
दे ते सर.
वाव, छान वेस्ट.
मित्रांनो, मग नंतर आता आपण जॉईन करूया तीन डबे. अरे थांब थांब थांब. अरे थांब. उप्स.
<laughs>
तर आता
छान आहे यार, मस्त आहे.
नीट जॉईन कर. मी ह्याला जॉईन करणार आहे. अरे बस.
तो वाळूचा आहे.
अरे पाड, जॉईन कर. हम्म. थांब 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 थांब, अजून जॉईन करू द्या अजून.
नको एकच आहे.
मित्रांनो, नीट नाही जॉईन झालं.
हे बघ ना इथं हे कसं चालतं.
हा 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 हा, मशाज भेटत्या.
थांब आला.
थांब
चालू दे ना.
थांब ना, ही पटरी मला एक एकदा कोड बनवायचं पटरी जॉईन करून. अरे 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 अरे, ह्याचा ऍक्सिडेंट होणार आहे तरंगाचा काही. अरे, इथे एकच चाकावर टिकलंय. पीप पीप.
थांब.
आता बघ, क्लिअरली चालतंय. अरे, एक सेकंड.
अरे यार, आता शर्ट चालायला लागले ग. बस की जरा बाबा. ही पटरी नाही जोडली सर.
नाही, तिला हुक नाही माग.
हा, ह्याला इथे तर का पाहिजे होतं. हे कार्स कसं हलत्या बाबा या पटरी बघ ना, किती हलत्या अशी व्हायब्रेट होते, व्हायब्रेट. अरे बाई, निघाली तिकडे.
आता मी गाडी पण आणले का? पीप. अरे सोड. पीप पीप पीप. गाडीला काय नाही झालं मित्रांनो.
हे पट्टीवरती जेवढी चांगली चालत नाही ना, तेवढी अशी आपल्या रोड असे लादीवरती चालते.
रोडवर, भिंतीवर.
भिंतीवर भिंतीवर कशी काय चालेल?
अरे अला, सॉरी, लादी.
हे किती भारी दिसतंय दिसायला, मला हे लय आवडलं. <laughs>
अरे अरे, नीट ना. मित्रांनो, ह्याचे सगळेचे सगळे टायर चेक करायला लागते. एक जर टायर चुकला ना, नाही तर धपाक पडून जात.
गे.